हॅलो फ्रेंड्स, आज आपण एकदम रेस्टॉरंटसारखे mashroom मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, अगदी टेस्टी असे mashroom masala बनवून तयार होते.
आज आपण mashroom करणार आहोत.
सर्वात आधी मी हे पॅकेटवालं mashroom घेतलेलं आहे. त्याला मी एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. ह्यावर जी माती असते ती निघून जाते. आता mashroom आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी अशी कट करून घेतलेली आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया. यासाठी मी दोन कांदे, दोन टमॅटो, काजू, अद्रक, लसूण याचा वापर केलेला आहे. आता का कांदाही आपल्याला थोडा मोठा मोठा असा कट करून घ्यायचा आहे. टमॅटोही असे मी मोठे मोठे चिरून घेतलेला आहे. आता एका गॅसवर मी कढई तापत ठेवून त्यामध्ये मी कन कांदा थोडा फ्राय करून घेतलेला आहे. कांदा लाल झाल्यावर मी टमॅटोही थोडा फ्राय करून घेतलेला आहे. कांदा भाजण्यासाठी मी थोडा तेलचा तेलाचा वापर केलेला आहे. आता आपला कांदा लाल झालेला आहे, त्यामध्ये मी काजू टाकले आहे, त्यालाही मी परतून घेतलेले आहे. त्यामध्ये दोन मिरची सुद्धा मी त्या ॲड केलेली आहे. टमॅटो, कोथिंबीरची देठ, आलं आणि लसूणही मी त्यामध्ये टाकून चांगले परतून घेतलेले आहे. आता आपल्याला टोमॅटो थोडा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अर्धा कप पाणी टाकून त्याला झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घेतलेले आहे. नंतर हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचे आहे, मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. आता कढई तापत ठेवून त्यामध्ये मी जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे. त्यानंतर मी आपला मसाला टाकून चांगला परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी हळद, आपले घरगुती मसाला, थोडा किचन किंग मसाला, लाल काश्मीरी लाल तिखट टाकून ह्यालाही चांगले परतून घेतलेले आहे.
थोडा गरम मसालाही मी ॲड केलेला आहे. आता मी एक चमचा बटरचा वापर केलेला आहे. आता हेही आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. परतून झाल्यावर आता आपल्या ग्रे ग्रेव्हीला तेल सुटल्यावर आपण का चिरून ठेवलेले mashroom आपल्याला टाकून चांगले त्याही परतून घ्यायचे आहे.
mashroom.
चवीनुसार मीठ ॲड केलेले आहे. आता आपल्याला पाणी टाकून ह्याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी घ्यायची आहे तुम्हाला. मला ग्रेव्ही पाहिजे होती म्हणून मी ग्रेव्हीनुसार पाणी ॲड केलेले आहे. आता आपल्याला ह्याला झाकण ठेवून दहा दहा मिनटं शिजवून घ्यायचे आहे. नंतर कोथिंबीर टाकून गार्निश करूया. हे तुम्ही नान किंवा चपातीबरोबर सर्व करा. Thank you for watching.